सगळ्यात मेन म्हणतं हा बावड्याने बावड्याने पैसा ओसला त्या अक्काने काही चुकी का? काही चुकी होती का? सांग सांग लवकर.
नाही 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 कोणी चुकी नव्हती, म्हणे चुकी होती. मी सगळं नाही का नाही बरं मला जाऊ दे ना, जाऊ दे. मी मी सगळी गोष्ट मान्य करीन ना. हां, मी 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 सगळं सांगतो, सगळं क्लिअर करतो ना, सगळं सांगतो. ये म्या व ये म्या माय हो काय पोर काय शे बी नाव बी कदा चालणार आज काय माहिती. ये म्या व ये म्या माय व काय पोऱ्याशी बिन काय धंदा करी काय माहिती बिन. हा जवळ बी यो चक्कीवर तवय बी बाहेरच रास म्हणत. हा त्यामुळे ये ना चक्कीवर कोण दयन ठेवायला येत नाही हो माय. हम्म बरोबर शे शेलगावचा तर अरे डबा ठीक संगीत तुला पाप ना गळा बरी घ्या म्हणत. हा आज तुला पाटा पडी, हा हंड्रेड पर्सेंट पडी म्हणत. हा अरे वा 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 रे ना, हा लेवणी म्हणत वा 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 ठेव अरे ठेव. नाही रे ना, पण तुला कोण दखनी ना म्हणतो डबा येताना. नाही हो माय कोणी जखनी माले. हा ती बी ना डबा टी चालली गई. मग मी दाखले गुच्चूप कनी म्हणतो कोण शे नाही शे. हा मग काय बाकीच कनी उचलेले ना डबा मारी आते आरा तडे. <laughs> तिले काय वाटणं म्हणत. हा तिलेच खेळ खेळतायस असं मला नाही खेळतायस. अव म्हणतं अक्का म्हणतोस मला अक्का अख्खी गावली उरी पुरी निघतो तुम्ही तर ती काय चीज आहे. पण आपण काय म्हणू जाऊ दे बिन. हम्म आतेनी पोरशे पण डोकार बटायला लागेच ना. हम्म मार तू आई तर काहीच नाही अजून रात ना खेत बाकी शे म्हणतं. नाही अक्का पण तिने रातले बाहेर झोपायला पाहिजे बिन. हा अव बाहेरच झोपाच होती <laughs> लगेच ना तू. हा बाहेरच राही आणि नाही बी राहिली ना तरी शे म्हणतो मनकडे आयड्या. हा दग तू आज आज चांदणी रात पडेल शे. हम्म पाणी बी पडाव नाही लगेच तू. हा लगे ना कसे रातले हाल करसते मी. आ, मावशी अरे डबा नाही आहे. हा मी आता चालू म्हणून म्हणतो तो टाइम पहिले झाड झोड करीत सण घरच गे तू चाय प्यावाले. हा मग आणि तेवढा माझा वापशी लागणं कोण उन्हा नाही का गई आठेन काय तू बी काय खरं नाही बिन. हं कोणी जेल नाही मला नाही माहिती ना डबा डबा कोठे आले ते तुला नाही माहिती मग कोण नाही माहिती म्हणतं. हा कोण नाही माहिती. अरे चक्की कसन कुर्ता खोली ठेलशे मग तू काय रे. हा कसन कुर्ता खोली ठेलशे म्हणतं.
ओ बिन मावशी, मी पहिले सांगितलं रास. हा मी आटे रावायचे कोणी डबा टी जा नाही काय कोणा बोंगणं बागणं काय टी जावा नाही गड्या, पहिले सांगेल शे मी. मग तरी बी तुम्ही टी जाता दाडे मी काय करू बरं? हा आता रस्तान काढता दुकानचे कोण उनवीन गुशीन मधम्यांचा लई घेवी, मी काय करू तडे? हा मग म्हणा डबा लई जायतो या गोंट्या गांड्या एवढ्या गौना गोंट्या भरेल आईने लई जातो का नाही म्हणा एवढा डबा लई जायतो काय चावस बा तू बी. अहो मावशी एक काम करणार बिन गली माझा कोण आहे तपास कर, कोणा काही बी सर्व मला घ्यावी. मग डबा सारखा राहत ना कोणी बोलचूक मला जास विचार देख जाय. बहिणी सण उचला उचला पटकन म्हणतं. हा उडी जाई बरं का ती. माय व करत ना दराई बी राहिनी म्हणतं. रानकोली काय खास नाही काय माहिती, इथली काय जडशी. हा दिसाल का हाडकुडी आहे इथली काय जडशी माई आई. मी अक्का मी काय म्हणत म्हणतं हम्म, पटकन आता जनतेना जागावर जा, पटाच नाही नाही का? मग तेच सांगेन म्हणून मी प्रत्येक जण आता जनतेना जागावर जा व्यवस्थित म्हणतं. हम्म, अजिबात समजायला नाही पाहिजे बरं का. चला ना हो माय, मग तुम्ही रिकामा टाइमपास करण्यात तेल तर काय का ना. हां मग काही नाही बटा उपयोग काहीच राहा नाही. चला नाही गाठी न्या लवकर. माय शिलगाव माहीत नुसता मच्छर आहे राहत ना खरंच काय निस. चालेल ठसका काय माय पाणी पिऊ. माय हो माय हो हो माय हो माय आता कधी लागलो बिन मी आता कधी लागलो मध्ये मी मला कसं काय म्हणून मॅटे हो my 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 जीव घाबरायला बिन हो my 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 oh my oh oh my मी तुला पाय पडत रे दादा, जाऊ दे ना जाऊ दे रे बाबा जाऊ दे मले. राम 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 राम. कोण आहे माझ्याकडे? कोण आहे? को कोण आहे? काय काय करू माय? काय कटायची लागी बिन. हो माय हो कधी जाऊ? इकडे तिकडे अंधार तिकडे अंधार. माय हो ओ my oh my my oh my oh I आठवी लागलो बिन. ओ my हो कधी पाहू बिन आते कधी पाहू मध्ये मी. ते घर ते घर खाली टाकाय ना थोडे जास थोडे जास पण मी आता थोडे जास.
हे गरमा चालली जास बिन. हां, आठेच आठे काही येवानी वाटतं ती. हां, ते बोत काही येवानी आठे गय वाटतं, गय वाटतं बिन. हां, गय बिन माय हो, काय बेकार होतं बाप, एवढं मोठं भूत. हां, म्हणत आज दिवस नाही घेत आता माय माय हो ओ माय. हां हां, मला असं वाटतं ना सपना फिरणं असं काय, बापरे. हां, ओ my, oh my, हो दरवाजा खुल्ला जाऊ बिन, दरवाजा खुलले रे ओ बा, सोडा ना ओ my, मी तुम्हाला पाय पडत, मी काय सिरवडी असेल पुढे, सोडा सोडा.
<laughs>
मी तुम्हाला पाय पडत ना, मी तुम्हाला पाय पडत, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला सोडा ना.
हा सोड द्या. <laughs> सोडी द्या, सोडी द्या म्हणतो तुले, तुले आणि सोडी द्या. इथला पाप करेल शेतच म्हणतो तू आणि तुला सोडी द्यायचं. <laughs> अरे तुला आखरी टाइम येईल जाती आखरी. आ आता नाही बचत म्हणतो तू. आते बचत नाही तुला आमदार लोक मला द्या तुम्ही. <laughs> हम्म परलोक तुम्ही येईल म्हणतो मी. हा बोलता बोलता की माझा तू गाव मा. हम्म बरं तो दिन पुरा घेत म्हणता ते.
नाही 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 नाही, मला जाऊ द्या ना, मी तुम्हाला पाय पडत. मी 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 आधी चांगली वागसू, मी आधी चांगली वागसू, खरं सांगत, खरंच मी आई शपथ खरं सांगत नाही, मी चांगली वागसू आधी. इथून पुढे मी कोणाला नाव लिहा नाही, तुम्ही जसं सांगशात तसं करतो मी, आणि जसं सांगशात तसेच करतो ना, खरंच ना.
<laughs> अरे तुला कितला चान्स देतात आम्ही, कितला चान्स देत म्हणतोय तरी तू सुधारणार नाही. ते काय सुधारणार शे तू? हा काय सुधारणार शे म्हणतो?
नाही ना, नाही ना, मला एक एक चान्स द्या ना, मला मला एक चान्स द्या ना. हां, मी मी कोणाला नाव लिहा नाही, मी गाव सोडून झाले नसू, आई गाव सोडून झाले नसू म्हणते मी.
तू गाव काय सोडस, तुला जग सोडणं पडी. चाल म्हणा मिता. <laughs> हो.
नाही ना नाही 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 ना, मी तुम्हाला रवणा करत, मी तुम्हाला पाय पडत पाय पडत करत करत ना, मी मी आता काहीच करावं नाही, खरं सांगत ना. खरं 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 खरं.
खरं खरं काय खरं खरं? हा तो भावड्याले फोन कोणी लावता म्हणतो? हा कोणी लावता फोन?
मी मी मीच मी लावा आता ना, मीच लावा आता त्याला फोन. मला आका ते इराणाचं पैतडे नाचं, मीच लावा आता.
आणि ते वजन महिना कान कोणी भरात, कोणी भरात?
मी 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 मीच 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 कर म्हटलं, सगळं सगळं मीच कर ना. त्याचं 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 सगळं ना कानी मीच भरात, मीच भरा, मी मान्य करा ना, मान्य करा ना.
आणि सरपंच साहेब याचा कानी कोणी भरात? हा याचा कानी कोणी भरात म्हणतं?
नाही, मी मी मीच मीच भरत ना, मीच भरत ना त्याचा गाणी मीच भरत ना. मान्य करा, मला जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, मला फक्त जाऊ द्या ना.
आणि सगळ्यात मेन, सगळ्यात मेन म्हणतं हा बावड्याने बावड्याने पैसा ओसला त्या अक्काने काही चुकी का? काही चुकी होती का? सांग, सांग लवकर.
नाही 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 कोणी चुकी नव्हती म्हणे चुकी होती. मी सगळं नाही का नाही परत हे मला जाऊ दे ना, जाऊ दे. मी मी सगळी गोष्ट मान्य करीन ना. हं? मी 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 सगळं सांगतो, सगळं क्लिअर करतो ना, सगळं सांगतो.
हा सगळं सांगा ना, हा सगळं सांगा ना तरच सोडसू. हा मान्य आहे का तुले?
हा हा मान्य मान्य म्हणतो, सगळं मान्य. हं, मी आता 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 पटातले सांगतेस लागलं सगळं खरं खरं सांगतेस.
आत्ते नाही, आत्ते नाही म्हणता. हा शेडशानापणा नाही करा, आत्ते नाही. काल दिन संध्याकाळी सगळं असले फोन लावा ना. हा काय सगळं असले, सगळं असले म्हणजे हा बचत गटना साहेबले पट्टा गाव ना मंडळीतले पट्टा असले दवंडी पिटिशन पट्टा असले चौक मेन चौक मा बोला ना. हा मेन चौक मा तू जेल असले तरास जेलचे ना त्यातले बट्टास पण बट्टासनी माफी मागानी नाक घस निघाला म्हणतो काय नाक घस निघाला. हा
हा हा चालेल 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 चालेल. जाऊ जाऊ का मी आता, मी जाऊ का मी जाऊ का म्हणता ते?
हा जाय तू आता. हा पण याद राख, याद राख म्हणतो, जर तू काल संध्याकाळी मीटिंग नाही लिहिली, मीटिंग मग काही बोलले नाही, हा मग तुम्ही काल दिवस रातची ओटली रात रे म्हणतो बरं का. ध्यानमा ठेव, ध्यानमा ठेव. <laughs> चाललो मी.
<laughs> काय का जाऊ दे ना, जाऊ दे पण आडी वाटणं म्हणता खरं खरं सांगतो ते. हं. <laughs> काय बरं उल्लू बनाडेले.
हा काय तुम्हाला उल्लू म्हणाला लय रे. <laughs> तू जरी मन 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 मा विचार करा ना म्हणता, हा मन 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 मा तरी बी हा <laughs> समजीस गे मी तू आधी. हा
नाही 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 मी खरंच खरंच बोलावसू म्हणते, मी खरंच खरंच फोन लावतो, बट्टातले फोन लावतो. नाही नाही नाही.
हा नाही तर दाख मग तू दाख म्हणत.
<laughs> अक्का म्हणतो वाढणं पडी बिन <laughs> म्हणतो अशी धुमधडा काय पयती. <laughs> मी जो दिल घाबराव म्हणतो कोण मला आवाजी हसू ये, पण मी कसं तरी हसू कंट्रोल करा म्हणतं. <laughs> नका विचारा तुम्ही. <laughs> हो बी काय म्हणतो बीपी होत होतं ते रीना त्यांना ना देवाला जात मग मला असंही लागे. मी म्हणतो काही इथले आता समजी जाई. आणि बरं का अक्का, मी म्हणतो बिन शेवट शेवट म्हणजे भारी करू पण तुम्ही हा ती कशी करायला लागते ती म्हणे आडी बटणं म्हणे मी सांगतो ते म्हणे तेवढा म्हणतो तुम्ही कसे लगेच लगेच चालणार घेत म्हणतो करत ना एकदम भारी बरं का. <laughs> मला मला भारी पण तुम्ही ॲक्टिंग म्हणजे ॲक्टिंगची अक्का करत नाही. पण अक्का मला थोडा डाऊटच जाई ना बरं का. पण हां ते शेवट शेवट बोललीच होती म्हणतो पण की म्हणे म्हणा आडी वाटणं म्हणे मी कसं म्हणे. हां तशी चप्पर बिप्पर गणशे म्हणतो ती पण तुमची वाटच का माय सकाळ संध्याकाळ ते बटासले भला असं. हां वाटच का म्हणतो?
अरे ती नाही तिनं बोच दबावून लाई म्हणतं नक्कीच ना तू तुला काय वाटणार. अहो तिनं तोंड मा बोलशे फक्त. हां कारण तिने आई नाही म्हणता त्या रोज बी का ना शोभानी शोभानी फक्त एक पोक्के धमकी दिदी म्हणतं तरी घाबरीन पैकी ती. हां तिला जी सोबत लागस कोणीतरी, त्यामुळे ना ती ना तिने बोला म्हणते ना मग कोणीतरी सोबत करल्यास आणि त्यानं दुसऱ्या जीवर उड्या मारत ती, स्वतः जीवर काही होत नाही तिना काही. हां कडक बिपडत नाही म्हणतो तिना काही. हाय मात्र खरे गोटशे अक्का खरंच आहे. हां ती आहे ना तशीच खरंच. हां दुसरा असलेला लायसन काटा काढच ती. हां मला गॅरंटी शे म्हणतं. हां इतकी बी जाईल शे ना मी तर सांगत ना सकाळी ती उठच का नाही उठच म्हणतं <laughs> डायरेक्ट दवाखाना ॲडमिट राही गॅरंटी लिखिल्या लागल्यास तुम्ही म्हणा पाय. <laughs> मी तर मला तो वजी आज हिरानं बिन <laughs> अशी अशी घाबरे म्हणतं ती नका विचारा तुम्ही. <laughs> हो माय हो अजून बी पोट दुखी राहणं माय म्हणतं म्हणाला. <laughs> आणि आणि मी जेव्हा घाबराल गो <laughs> ते बाजूला टपकं होतं म्हणतं <laughs> टपकं माझा नाही काही. <laughs> चला बहिणी सर चला आता वेग ना काम आपलं. हं? चला आता झोपे जाऊ रात दुनियाने विधायचे म्हणतं मग ती वाय दमडेन भरशे काय लागतंस शेलगावात ना नान. हं. चला म्हणता झोपेलो चला. हं, चला माय खरंच चला. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.